नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रताप पाटील आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ बनवतोय केळीच्या प्लॉटमध्ये. आता ही बंच तुम्हाला दिसतो माझ्यासमोर आणि बंचचे वरचे जे हँड्स आहेत, ओके, हँड्सवरती काही तुम्हाला स्पॉट क्लिअरली विजिबल होत आहेत. ओके, हे स्पॉट बघू शकता तुम्ही. ओके, ह्याला pitting spot असंही म्हटलं जातं. हा जो pitting spot आहे हा एक कॉझल ऑर्गॅनिझम आहे, ज्याला pyricularia grisea नावाचा जो कॉझल ऑर्गॅनिझम आहे ह्याच्यामुळं हा ॲक्च्युली रोग येतो. ह्याची मेन लक्षणं जर बघितली तुम्हाला ही, तर तुम्हाला केळीच्या बेचक्यामध्ये म्हणजे दोन केळीच्या मधले जी गॅप आहे किंवा जी जागा आहे तिथं तुम्हाला ह्याचे स्पॉट मोस्टली जास्त प्रमाणात दिसून येतात. ओके, आणि हे जे सिम्पटम्स जर पाहिले, डार्क कलर्ड स्पॉटमध्ये आहेत, त्यानंतर डिप्रेस स्पॉट ज्याला म्हणतो ना, एकदम उदासीन दिसत आहेत, हे स्पॉट तुम्हाला ह्यामध्ये क्लिअरली दिसत आहेत. आणि एकूण डायमीटर जर काढलं ह्याचं तर up to 10 mm in diameter इतकं ह्याचं एकूण डायमीटर निघू शकतं प्रत्येक स्पॉटचं. हा रोग कसा स्प्रेड होतो शेतकरी मित्रांनो, ही जी तुम्हाला साल दिसते ह्याला पील असं म्हणतो, म्हणजे इमॅच्युअर फ्रूट आहे, म्हणजे प्रॉपर त्याची अजून वादी लांबलेली नाही आहे, अजून तर मॅच्युअर झालेलं नाही. ह्याच्या इमॅच्युअर फ्रूटच्यावरती जी साल आहे, पील आहे, ह्याच्यावरती एक फिल्म ऑफ वॉटर म्हणजे पाण्याची एक लेअर जर थांबली असेल समजा, तर हे जे ह्या रोगाचे कोनिडे आहेत ज्याला स्पोर असं म्हणतो, ह्याचं जर्मिनेशन हे फास्ट होतं ह्यामध्ये आणि हा रोग ॲटोमॅटिकली प्रत्येक फणीवरती प्रत्येक केळीवरती हे स्पॉट तुम्हाला विजिबल व्हायला दिसायला चालू होतं. आणि हा जो फंगस आहे हा इन्व्हेट्स करतो, इन्व्हेट्स म्हणजे अटॅक करतो. हा काय करतो की हे वरची जी स्किन आहे ह्याच्यावरची जी लेअर असते टिश्यूंची, ओके, ह्याला म्हणतो ना आउटर मोस्ट लेअर, इपिडर्मिस नावाचा टिश्यू असतो, ह्याच्यावर अटॅक करतो. त्याचबरोबर आतलं अंडरलाईंग टिश्यूज जे आहेत म्हणजे एंडोडर्मिस टिश्यूज ज्याला म्हणतो आपण, सेल्स ज्याला म्हणतो, ज्याला म्हणतो ना इनर मोस्ट लेअर सेल्स असं म्हणतो, ओके, ह्याच्यापर्यंतसुद्धा ह्याचं इन्फेक्शन खाली पोचतं आणि हे तिथं तिथं डॅमेज तुम्हाला करू शकतं. हे स्पॉट्स वाढतात किंवा वाढतात हार्वेस्टिंग झाल्यानंतर कोल्ड स्टोरेजमध्ये सुद्धा हे स्पॉट वाढण्याची शक्यता फार मोठ्या प्रमाणात असते. त्याचबरोबर रायपनिंग चेंबरमध्ये सुद्धा हे स्पॉट मल्टिप्लाय होऊ शकतात, त्याचे नंबर्स वाढू शकतात. या स्पॉटचे एकूण काउंट जो आहे ह्या स्पॉटचा हा ह्यामध्ये वाढू शकतो शेतकरी मित्रांनो. आता उपाययोजना करताना पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे की वाळलेली जी पानं असतात ह्याच्या आजूभोवतीची, म्हणजे त्याला ड्राईड लीव्ज म्हणतो किंवा डिकाईंग लीव्ज, म्हणजे जे हळूहळू वाळत चाललेले आहेत, हे जर बघू शकता तुम्ही. ओके, हे जी पानं आहेत, ओके, ह्याला जे टच होत आहेत पानं, ह्याला वाळून टच झालेली पानं पूर्णपणे काढून टाकायची, मोकळं करून घ्यायचे आणि झाडाला ह्या घडाला आजूभोवतीचं जे वातावरण आहे, ॲटमॉस्फिअर हे फ्रेश राहिलं पाहिजे आणि चांगल्या प्रकारचं व्हेंटिलेशन झालं पाहिजे, तिथं ह्युमिडिटी राहता कामा नये. त्याचबरोबर म्हणजे प्रत्येक फणीवरती ब्रॅक्ट असतो. आता इथं बघू शकता तुम्ही, ओके, हे तुम्ही मोस्टली पाहिलं असेल शेतकरी मित्रांनो, केळीच्या फण्यावरती ह्याला असं ब्रॅक्ट असं म्हटलं जातं. ओके, ॲग्रिकल्चर टर्म्समध्ये याला आपण ब्रॅक्ट असं म्हणतो. हे मोस्टली काय होतं की खाली पडत नाही, हे अडकून राहतं इथंच. आणि हे अडकून राहिले की ह्याच्यावरती जे काही रोगाचे स्पोर आहेत, कोनिड आहेत, ओके, हे ह्याच्यावर आक्रमण करतात, अटॅक करतात. त्यामुळे हे क्लीन करून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. हे जर अडकलं असेल तर प्रत्येक घड आणि घड तुम्हाला चेक करायचं आहे केळीच्या बागेमध्ये, आणि हे ब्रॅक्ट वाळलेले जर अडकले असतील तर हे तुम्हाला इथं काढून देणं क्रम प्राप्त आहे. आता हे जर तुम्ही बघू शकता, आता तुम्ही पाहिलं मगाशी फणीवरती तो ब्रॅक्ट आहे तो पूर्णपणे अडकलेला आहे, तो पूर्णपणे खाली निघून खाली पडलेला नाही आहे. त्यामुळे त्याच्यावर येणारे रोगाचे काही स्पोर कोनिडे असतील ते तुमच्या फण्यावरती जातील आणि स्पॉट वाढण्याची शक्यता जास्त असते. त्याचबरोबर तुम्हाला अजूनही काय काळजी घ्यायची शेतकरी मित्रांनो, तुम्ही ह्यामध्ये स्कर्टिंग बॅगेचा उपयोग करू शकता. स्कर्टिंग बॅग म्हणजे आपल्याकडे प्लास्टिकची बॅग येते, आपण त्याला वापर करतो, ह्याचा वापर करायचा आहे. आणि ते वापरताना त्यामध्ये सुद्धा तुम्हाला दोन क्वालिटीज मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. एक येते साधी क्वालिटीची येते आणि दुसरी येते ती भारीत येते. जी भारीतली येते ज्याला किमान 25 ते 30 मायक्रॉन असणारं पॉलिथिन बॅग जी आहे, ती पॉलिमरची जी बॅग आहे ज्याला स्कर्टिंग बॅग असं म्हणतो, ह्याचा वापर करायचा आहे. मिनिमम अल्ट्राव्हायलेट रेज हे 1%च्या पुढं असलेली तुम्हाला ह्यामध्ये हे जे काही स्पेसिफिकेशन्स आहेत ते बॅग खरेदी करताना ह्याचा वापर तुम्हाला तशा प्रकारची बॅग तुम्हाला ह्यामध्ये घ्यायची आहे. घड बाहेर पडल्यानंतर किमान 50 दिवस कंप्लीट झाले, त्यानंतर 50 दिवसानंतर ती बॅग तुम्हाला ह्यावरती चढवायची आहे. आणि ह्याच्यामध्ये काही बुरशीनाशकाचे फंजीसाईडचे स्प्रे तुम्हाला ह्यामध्ये घ्यायचे. सुरुवातीला घड एन झाल्यानंतर सुरुवातीला पहिलं बुरशीनाशक जे आहे जसं की 22 टीन आहे, ओके, कार्बॅन्डिझम येतं, हे 2 ग्रॅम प्रति लिटर तुम्ही ह्याच्यावर घड फवारणी करून घ्यायची आहे. नंतर जर तुम्हाला सेकंड बुरशीनाशक वापरायचं असेल तर तुम्ही रोक हे वापरू शकता. त्यामध्ये थायोफेनेट मिथिल 70% येतं, ओके, हे सुद्धा तुम्हाला 2 ग्रॅमने ह्याचा प्रति लिटरला घेऊन हे बंच स्प्रे करून घ्यायचं आहे. तिसरं जी फंजीसाईडचा स्प्रे आहे त्यामध्ये तुम्ही ॲमिस्ट टॉप जे येतं मार्केटचं सिंजेंटा कंपनीचं, हे प्रतिपंपाला 15 ml हे घ्यायचं आहे आणि ह्याचा स्प्रे तुम्ही थर्ड स्प्रे घेऊ शकता. आणि चौथा स्प्रे अजून तुम्हाला थोडंसं स्ट्रॉंग आणि हार्ड स्प्रे पाहिजे असेल तर तुम्ही BASFचं मेरिऑन नावाचं जे बुरशीनाशक येतं हे तुम्हाला 8 ml प्रतिपंप घेऊन ह्याचा स्प्रे तुम्ही ह्या फंजीसाईडचा स्प्रेसुद्धा ह्या बंचवरती करू शकता. आता हे स्पॉट ब्लर होण्यासाठी लास्ट टायमिंगला आम्ही एक एक्सपेरिमेंट केला होता की इको ट्रम्प नावाचं एक औषध आहे, ज्यावर मेन्शन केलेलं आहे की झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असं त्यावर मेन्शन केलेलं आहे. ते स्प्रेसुद्धा घेतले होते आणि त्याच्यानंसुद्धा हे जे स्पॉट आहेत, pitting spot, ओके, हे डार्क होते, हे थोडेसे ब्लर झाले, पुसट झाले आणि त्याचासुद्धा रिझल्ट तुम्हाला आम्हाला चांगला आलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही काय करू शकता की अजून चकाकी आणि ग्लॉसीनेस येण्यासाठी, लस्टर येण्यासाठी तुम्ही काय करू शकता शेतकरी मित्रांनो, अशा वेळेला ह्यामध्ये अजून तुम्ही काही ॲड ऑन करू शकता ह्यामध्ये. म्हणजे की एक तुम्ही ऑर्थोसिलिसिस ॲसिड फॉर्ममधलं सिलिकॉन जे आहे ह्याचा जरी स्प्रे घेतला तरी तुम्हाला एक चांगल्या प्रकारची लस्टर किंवा चकाकी, शायनिंग येऊन जाते घडाला. किंवा त्याचबरोबर तुम्ही कॅल्शियम, बोरॉन आणि झिंक जे मार्केटमध्ये आता या तिन्ही मॉलिक्युल्स एकत्र असणार, कॉम्बिनेशन असणार, रेडीमेड फॉर्ममधलं काही प्रोडक्ट्स आहेत, CBZ नावाचं प्रोडक्ट आहे, ह्याचा जरी स्प्रे केला तरी तुम्हाला एक कॅल्शियम, बोरॉन आणि झिंकमुळं एक ग्लॉसीनेस, लस्टरसुद्धा येतो. आणि ह्याच्यामुळं काय होतं की हे जे डिसॲडव्हान्टेजेस असे आहेत या स्पॉटचे की जेव्हा एखादा व्यापारी, ट्रेडर तुमच्या केळीबागेमध्ये येतो तेव्हा ह्या स्पॉटमुळे त्याचं लक्ष जे आहे हे तिथं वेधलं जातं, अट्रॅक्ट होतो तो इकडे. आणि ॲक्च्युली काय करतो की ह्याच्यामुळे तुमचे रेट्स जे आहेत, जेव्हा आपण बार्गेनिंग करतो व्यापाऱ्याशी, ती बार्गेनिंग करताना आपली बार्गेनिंग पॉवर कमी होऊन जाते, कारण तो ह्याच्यामुळे रेट्स तुमचे कट्स होतात. रेट्स ज्या पद्धतीचे रेट्स पाहिजे किंवा जे रेट्स तुम्हाला अपेक्षित आहेत ते रेट्स ह्यामुळे ह्या स्पॉट्समुळे भेटत नाहीत आणि ह्यामध्ये आपल्याला दरामध्ये फार मोठा फटका शेतकऱ्यांना ह्यामध्ये बसतो शेतकरी मित्रांनो. आणि आज जर तुम्ही पाहिली की 10 टनाची गाडी जरी आज भरली केळीची आणि 1 रुपयाने जरी रेट्स डाऊन आले तुमचे ह्या स्पॉटमुळे तरी 10,000 रुपयाचं मिनिमम तुमचा लॉस ह्यामध्ये होत असतो. त्यामुळे सुरुवातीलाच बंच डिलिव्हर झाल्यानंतर तुम्हाला ह्यावर चांगली काळजी घेणे, जे जे आपण ह्या व्हिडिओमध्ये मेन्शन केलेले आहेत ते 100% फॉलो केलं तर स्पॉट्स तुम्हाला खूप कमी प्रमाणात हे स्पॉट्स तुम्हाला ह्या बंचवरती दिसून येतील. जर हा व्हिडिओ आवडला असेल शेतकरी मित्रांनो तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.